सगळ्यात पहिली गोष्ट जी दहशत हा विषय आहे तो सुरुवातीला नक्कीच मोडीत काढू. आमचं काम हाच आमचा चेहरा असेल तर रोजगार निर्मिती, रोजगार निर्मिती मग काय, मग आम्ही असतो तर डीमार्ट नक्कीच येणार आहे, आम्ही असेल तर केळीचे व्यापारी नक्कीच येणार आहेत, आम्ही असेल तर स्मॉल स्केल डेव्हलपमेंटवर आम्ही प्रखरपणे फोकस ठेवून काम करणार आहे, आणि भाजप असेल तर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट याची मक्तेदारी नक्कीच भाजप मोडून काढेल. डेव्हलपमेंटवर कोण बोलत नाही त्याला म्हणतात दहशत. असंख्य समस्या जनतेला दिसतायत, गाववाल्यांना दिसतायत, त्याच्यावर कोण बोलू शकत नाही, याला म्हणतात दहशत. भारतीय जनता पार्टी ज्यावेळी या ठिकाणी काम करायला लागली त्यावेळी या सगळ्या गोष्टींवर त्यांचा अभ्यास झाला आणि त्यातून त्यांनी या दहशतीतून माळशिरस तालुक्यातला बाहेर काढायचं आणि माळशिरस तालुका दहशतमुक्त करायचा असा निर्णय घेतला आणि अतिशय चांगलं वातावरण भारतीय जनता पार्टीला आहे. तर माझ्या प्रभागापुरतं मी बोलत नाही, तर संपूर्ण अकलूजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला लोकांचा ॲक्सेप्टन्स आहे. पण दुसरी लाईन ज्यावेळी येते लोकांकडून की आमचं मत तुम्हालाच आहे पण आम्हाला उघड येता येणार नाही, त्याबद्दल तुम्ही हे करा, याला दहशत म्हणतात. अकलूजमध्ये विकास हा फक्त भासविला जातो. ग्राउंड लेवलला जर आपण पत्रकारात आपण सर्वे केला असेल, ग्राउंड लेवलला जर बघितलं तर ते मूलभूत गरजांपासून सुरुवात होतं, बाकीच्या तर बऱ्याच गोष्टी आहेत.
आपण आहोत अकलूज नगर परिषदेमध्ये. त्या ठिकाणी ही निवडणूक अतिशय जोरात चुरशीची चालू आहे. हेच असताना आज आपण आमंत्रित केलं आहे अमरसिंह धनंजयराव देशमुख. खरं तर यांचा प्रभाग नंबर 12 आणि इच्छुक त्यांनी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी अर्ज भरलाय भारतीय जनता पार्टी यांच्याकडून. खरं तर आज भैया तुमचं आमच्या प्रभात न्यूज मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर आम्हा आमच्या प्रेक्षकांना आधी तुमची ओळख सांगा.
मी अमरसिंह धनंजयराव देशमुख, प्रभाग क्रमांक 12 मधून भारतीय जनता पार्टीतर्फे मी अधिकृत उमेदवार आहे.
खरं तर भैया तुम्ही आज राजकारणामध्ये सक्रिय आहात. या अगोदर सुद्धा तुमच्या घराण्यानं या अकलूज ग्रामपंचायतीचं राजकारण पाहिलंय, जवळून या माळशिरस तालुक्याचं सर्व राजकारणात तुम्ही ज्ञात आहात. खरं तर तुमचं आणि मोहिते पाटलांचं नातं अगदी घरोब्याचं, घरात तुमचे संबंध त्यांचे वाढले, पण थेट आज त्यांना विरोध करत तुम्ही आज भारतीय जनता पार्टीकडून तिकीट घेतले, त्या संदर्भात काय सांगा?
हे बघा, अकलूज म्हणण्यापेक्षा माळशिरस तालुका हे आमचं घर आहे, आमचं गाव आहे.
मागची जडणघडण जर बघितली तर माळशिरस तालुक्याच्या डेव्हलपमेंटमध्ये सहकार महर्षी साहेबांसोबत माझे आजोबा माणिकराव दादा देशमुख आणि चांगोजीराव देशमुख साहेब, आमदार साहेब, तसेच बरेचसे त्यांच्यासोबत ज्येष्ठ मंडळींनी या माळशिरस तालुक्याच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा खूप मोठा खारीचा वाटा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राहिले राजकीय संबंध किंवा पारिवारिक संबंध. राजकारणाच्या प्रवासात माझे वडील चुलते हे अकलूजच्या किंवा माळशिरस तालुक्याच्या विविध पदांवर त्यांनी काम केलं. काम करत असताना भावनिक जी अटॅचमेंट आहे मोहिते पाटील आणि माने देशमुख घराण्याची, ती भावनिक अटॅचमेंट सोबत ठेवून, तो विचार सोबत ठेवून यांनी सगळ्यांनी मिळून काम केलं. असं असताना अलीकडच्या काळात नेक्स्ट जनरेशन ज्यावेळी ऍक्टिव्ह झालं त्यावेळी एक लक्षात आलं की आपण भावनिक किंवा सेंटिमेंटल इमोशन्समध्ये अडकलेलो आहे, पण आपल्या जनतेसाठी, त्यांच्या असणाऱ्या मूलभूत अडचणींसाठी आपल्या शब्दाला डावललं जातंय किंवा ते दुर्लक्षित केलं जातंय. असं एकंदरीत लक्षात आल्यानंतर जनता ज्यावेळी प्रश्न घेऊन येते, आपली लोक ज्यावेळी प्रश्न घेऊन येतात त्यावेळी नाविलाजानं त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याची वेळ माझ्या परिवाराला, माझ्या कुटुंबाला यायला लागली. मग आता असं असताना ज्यावेळी मी नेक्स्ट जनरेशनमध्ये आहे, मी डेव्हलपमेंट ऑल ओव्हर इंडिया जी काही चालली आहे, माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील, गडकरी साहेब असतील, त्यांच्या डेव्हलपमेंटला मी भारावून गेलो. महाराष्ट्र राज्याचं म्हणलं तर आदरणीय CM साहेब असतील, आपले पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा असतील आणि माळशिरस तालुक्याचं धडाडीचं नेतृत्व रामभाऊ सातपुते असतील, यांच्या कामाला मी प्रभावित होऊन मला नक्कीच खात्री पडली की आमचा परिवार ज्या कुचंबनेत आहे की जनतेची किंवा जनता म्हणण्यापेक्षा माझ्या लोकांची कामं मी करू शकत नाही, त्या बाबतीत मी हतबल आहे. माळशिरस तालुक्याचं धडाडीचं नेतृत्व रामभाऊ सातपुते असतील, यांच्या कामाला मी प्रभावित होऊन मला नक्कीच खात्री पडली की आमचा परिवार ज्या कुचंबनेत आहे की जनतेची किंवा जनता म्हणण्यापेक्षा माझ्या लोकांची कामं मी करू शकत नाही, त्या बाबतीत मी हातबल आहे आणि त्या कामाला खऱ्या अर्थानं मला वाव मिळेल, खऱ्या अर्थानं आपल्याकडूनही जनतेला अकलूजला डेव्हलपमेंट आपण करू शकतो, नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत आपण नक्कीच विचार करू शकतो, पुढे जाऊ शकतो. भावनिक संबंधात जर मी पण गुरफटलो तर मलाही हातबल राहण्याशिवाय पर्याय नाही. आणि शेवटी त्यामुळं मी ह्या सगळ्यांच्या कामाची पद्धत, कामाचा उरक, माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर, रामभाऊ सातपुते यांच्या कामाची जी काय मेथड आहे त्या ह्याला मी प्रभावित होऊन मी त्यांच्यासोबत भाजपमध्ये काम सुरू करण्याचा निर्णय घेतला. आणि त्यामुळंच मी त्यांनी माझ्यामध्ये एक सक्षमता बघितली आणि त्यांनी मला प्रभाग क्रमांक 12 ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं विकासाची गरज आहे, अकलूजमध्ये विकास हा फक्त भासविला जातो. ग्राउंड लेवलला जर आपण पत्रकारात आपण सर्वे केला असेल, ग्राउंड लेवलला जर बघितलं तर ते मूलभूत गरजांपासून सुरुवात होतं, बाकीच्या तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्यात आपण चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट करू शकतो.
खरं तर सर, <clears throat> तुमचा जो काही प्रवास सांगितला, तुमच्या आजोबांपासून या माळशिरस तालुक्याचं राजकारण बघितलं आणि तुम्ही सांगता की तोच जे तुम्ही कामं करू इच्छिता जनतेसाठी त्याला कुठेतरी आवाज दाबला जात होता आणि तो आवाज उठवण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा स्वीकार केला.
नक्कीच.
आणि खरं तर आम्ही तुमच्या भारतीय जनता पार्टीकडून गेली काही दिवस सोशल मीडियावरती पाहतोय, दहशतमुक्त अकलूज, दहशतमुक्त अकलूज आणि दहशतमुक्त अकलूज यावर तुम्ही जास्त फोकस करताय. तुम्ही त्यांच्यासोबत अनेक दिवस काम केलंय, याच्याकडे कसं बघताय?
दहशत काय, तर मी आता या निवडणुकीच्या माध्यमातून उमेदवार मतदारांशी संपर्क साधतोय. अतिशय चांगलं वातावरण भारतीय जनता पार्टीला आहे. फक्त माझ्या प्रभागापुरतं मी बोलत नाही, तर संपूर्ण अकलूजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला लोकांचा ॲक्सेप्टन्स आहे. पण दुसरी लाईन ज्यावेळी येते लोकांकडून की आमचं मत तुम्हालाच आहे पण आम्हाला उघड येता येणार नाही, त्याबद्दल तुम्ही हे करा, ह्याला दहशत म्हणतात.
स्वकष्टानं स्वतःच्या कमाईचा पगार नाविलाजानं ज्यावेळी एखाद्या इव्हेंटला, एखाद्या वाढदिवसाला, एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमाला अगदी 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवसाचाही पगार वर्षातला दिला जातो आणि त्या ठिकाणी तो जो पगार दिला जातो त्या पगाराबद्दल ज्याचा पगार काटला जातो त्याला त्या पैशाची व्हॅल्यू काय असते ही कुठल्याही लेवलला बघितलं जात नाही, पण तो बोलू शकत नाही. त्याला म्हणतात दहशत. बाकी डेव्हलपमेंटवर कोण बोलत नाही त्याला म्हणतात दहशत. असंख्य समस्या जनतेला दिसतायत, गाववाल्यांना दिसतायत, त्याच्यावर कोण बोलू शकत नाही, याला म्हणतात दहशत. भारतीय जनता पार्टी ज्यावेळी या ठिकाणी काम करायला लागली त्यावेळी या सगळ्या गोष्टींवर त्यांचा अभ्यास झाला आणि त्यातून त्यांनी या दहशतीतून माळशिरस तालुक्यातला बाहेर काढायचं आणि माळशिरस तालुका दहशतमुक्त करायचा असा निर्णय घेतला. आणि खऱ्या अर्थानं प्रशासन पण या गोष्टीला आम्हाला चांगल्या पद्धतीनं मदत करतंय. या पलीकडं जास्त काही मी बोलू शकत नाही, बाकी तुम्हाला माहीत आहे.
खरं तर सर, तुम्ही आता उल्लेख केला की शिक्षण संस्थेमधील तिथल्या कर्मचाऱ्यांचा पगार कापणे असेल किंवा ज्यांच्या अनेक शिक्षण संस्थेतल्या कर्मचाऱ्यांची ही अवस्था तुम्ही त्या तुमच्यातून जाणवली. खरं तर तुमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 12 मध्ये अनेक शिक्षण संस्थेचे शिक्षक त्या ठिकाणी मतदार म्हणून तुमच्यासोबत आहेत, त्यांचं मतदान कसं किंवा त्यांच्याबद्दल काय सांगा?
सुदैवानं माझा प्रभाग क्रमांक 12 हा बऱ्यापैकी सुशिक्षित वर्गाचा आहे. त्यातल्या त्यात शिक्षक वर्ग जास्त आहे. शिक्षक वर्गाच्या ह्या विषयांवर तर मी बोललोच, पण आता भारतीय जनता पार्टीनं 2005 पासून जे काय पेन्शन योजना बंद केली त्या पेन्शन योजनेला मागच्या सरकारनं जी बंद केली त्या पेन्शन योजनेला परत चालू करण्याचा निर्णय सरकार घेते. दुसरी गोष्ट, जे काही ओव्हरलोडेड वर्क आहे त्यांच्या कामाच्या व्यतिरिक्त ते ओव्हरलोडेड वर्क डिस्ट्रीब्यूट कसं होईल आणि शालेय शिक्षणाचा दर्जा कसा वाढविता येईल त्याबद्दल सरकार विचार करत आहे.
जी आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो की एखाद्या शिक्षकाचा निधन झालं तर पूर्वी जवळजवळ 6 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष त्या अनुकंपाखाली भरतीसाठी वाट बघितली जायची. आता रिसेंट एक उदाहरण आहे, 2025 मध्ये एक मयत झालेल्या शिक्षकाच्या जागी अनुकंपाखाली त्यांच्या मुलाला घेण्यात आलं. ही आहे भाजपा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षक वर्ग हा अतिशय सुशिक्षित मानला जातो, पण केवळ त्यांच्या स्वभावाचा, भावनेचा गैरफायदा खाजगी व्यवसायामध्ये एका सीझनमध्ये जर ओव्हरलोड असेल तर त्यांना तिथं कामाला जावं लागतं. काही मेळावे असतील, वाढदिवस असतील, विविध कामांमध्ये गर्दी भासवायसाठी या शिक्षक वर्गांना बोलवले जातं. त्यांचा अख्खा दिवस त्यांच्या पारिवारिक जीवन आणि त्यांचं आर्थिक शोषण केलं जातं. याबद्दल ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण कशा पद्धतीनं शिक्षकांबद्दल किंवा त्यांच्या व्यवसाय पेशाबद्दल आपण त्यांना सपोर्ट करतोय किंवा करू, हे वर्किंग भाजप भारतीय जनता पार्टी करते.
खरं तर तुम्ही मगाशी म्हणला की उद्योगाला चालना दिली पाहिजे. असं का वाटतं की उद्योगाला चालना दिली पाहिजे? खरं तर आम्ही अकलूजला एक चांगलं डेव्हलपमेंट शहर म्हणून बघतोय. अकलूजमध्ये चांगले व्यवसाय इथं असले आम्हाला दिसतंय, तरी पण तुम्हाला असं का वाटतंय की इथं उद्योगाला चालना दिली जात नाही किंवा बेरोजगारी आहे?
साहेब, हे अकलूज म्हणण्यापेक्षा माळशिरस तालुका हा सहकार क्षेत्र अतिशय चांगल्या पद्धतीनं शंकरराव मोहिते साहेब असतील, आमच्या फॅमिली असेल किंवा इतर सगळ्यांच्या सहभागानं अकलूज माळशिरस तालुका हा सहकार क्षेत्रातला एक प्रभावी मानला जाणारा तालुका आहे. असं असताना डेव्हलपमेंट ही दिसतीये, पण परिस्थिती बघायला गेलं तर प्रचंड प्रमाणात बेरोजगारी. त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की अकलूज हे फक्त कारखान्यापुरतं आणि तिथनं येणाऱ्या उत्पन्नापुरतं मर्यादित राहिलेलं आहे.
मग आता रोजगार आणि रोजगार निर्मितीचा जर विषय असेल तर साधं उदाहरण सांगतो. आता लेटेस्टमध्ये डीमार्ट आपल्या इथं यायचा त्यांचा सर्वे वगैरे चालू होता. डीमार्टचा सर्वे चालू असताना असं काय झालं की त्यांना इथं जागा मिळाली नाही, त्यांना येऊ दिलं नाही, मग त्यांनी ते स्विच केलं पंढरपूर त्या भागात. दुसरी गोष्ट, बऱ्याच वर्षापूर्वी, मला साल काय आठवत नाही, त्यावेळी वेळापूर बेल्टमध्ये MIDC मंजूर झाली. आणि मग MIDC जर मंजूर होत असेल, तिथं जर वेगवेगळे उद्योग येत असतील तर रोजगार निर्मिती तर नक्कीच, पण त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर आपला कंट्रोल राहणार नाही, म्हणून ती MIDC नको. दुसरी गोष्ट, गोदरेज आधारचा एक सुंदर असा मॉल आपल्या इथं अकलूजमध्ये आला होता. अकलूजमधल्या स्थानिक एका या क्षेत्रातल्या इन्स्टिट्यूटला त्याचा फरक पडतोय असं दिसलं की त्याला हुसकावून लावण्यात आलं. मग आता एक महाडिक म्हणून आहेत आपल्या संगमचे, त्यांचं पण इथं अतिशय छान असं बसायला लागलं होतं, त्यांना हुसकावून लावण्यात आलं. आपला भाग हा बागायती क्षेत्र आहे. केळी उत्पादन हे खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढत आहे. अगदी जळगावच्या तुलनेत आपल्या इथलं उत्पन्न निघत असताना बाहेरचे व्यापारी, मोठे मोठे व्यापारी या ठिकाणी येऊन तो उद्योग एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना वेगवेगळ्या मार्गानं इथं येण्यास अडथळा निर्माण केलेला आहे. साधा केळी व्यापाऱ्याची एस्टॅब्लिशमेंट इथं झाली असती तर ट्रान्सपोर्टेशन वाढलं असतं, युवकांना हातभर काम मिळालं असतं, केळी उत्पादनातून शेतकरी चांगला पैसा कमवला असता. पण या सगळ्या घटकाचा ऊसावर परिणाम झाला असता आणि ऊस क्षेत्र कमी झाल्यावर कारखान्यावर त्या विषयाचा परिणाम झाला असता, त्यामुळं ते आपल्याला नको. एक बारीक गोष्ट जर बघितली तर 12वी नंतरचा युवक हा बाहेरगावी का जातो? डेव्हलपमेंट आहे म्हणतो आपण, या ठिकाणी त्या युवकाला असं का वाटत नाही की हे गाव आपण आहे आणि इथं आपण एस्टॅब्लिश व्हावं? साधं उदाहरण देतो की शिक्षण संस्था ज्या आहेत, 12वी नंतरचे जे काही एज्युकेशनल ट्रेनिंग असतील किंवा त्यांचे पुढचे प्रोग्राम असतील डेव्हलपमेंटचे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे क्लासेस असतील, JEE असेल, नीट असेल, UPSC, MPSC exams असेल, ह्या इन्स्टिट्यूट अकलूजमध्ये का आला नाहीत, का येऊ दिलं नाही, गरज नव्हती का? इंदापूर, टेंभुर्णी, बारामतीसारख्या ठिकाणी या इन्स्टिट्यूट्स मोठे मोठे ब्रँड्स तिथं आले. आणि मग इथं काय प्रॉब्लेम आहे की त्या लोकांना इथं व्यवसाय मिळणार नाही का? तर साधा एखादा जरी ब्रँड इथं आला आणि त्या ठिकाणी 100 मुलं जर ते क्लास घ्यायसाठी आली असतील तर त्या 100 मुलांमुळं आपल्या गावाला ट्रान्सपोर्ट आलं, फूड हॉटेलिंग इंडस्ट्री आली, शॉप्स आली, यांची डेव्हलपमेंट नक्कीच झाली असती. पण याकडं मग मला माहीत नाही, पण इच्छाशक्तीचा अभाव म्हणायचा का हे जाणून बुजून केलं जातं हे जनतेला माहीत आहे, मी त्याबद्दल सांगू. असे अनेक विषय आहेत ज्या ठिकाणी आपण बऱ्याच मुद्द्यावर डिस्कस करू शकतो. अगदी इंटरव्ह्यू 6-6 तास पुरणार नाही.
बरोबर. त्या ठिकाणी सर बघायला गेलं तर अगदी प्रामाणिकपणे तुम्ही लहान लहान मुद्द्याला हात घालताय, पण तेवढेच त्या प्रभावी ते मुद्दे तसेच राहिले अकलूजकरांसाठी. मग व्यवसायात असेल किंवा तरुणांना तुम्ही 12वी नंतर ज्या एक्झामची तुम्ही नावं घेतली त्या नावासाठी कडेच्या शहरांमध्ये भटकावं लागतं किंवा जावं लागतं, पण अकलूज सारख्या सिटीमध्ये त्या परीक्षांचं अकॅडमी त्या ठिकाणी होऊ शकली नाही, अशी सुद्धा तुम्ही खंत दाखवली. खरं तर हा सगळा जो तुम्ही समस्यांचा गाढा वाचताय याच्यावरती रामभाऊ सातपुते म्हणजे जे काही बीजेपीचे माजी आमदार होऊन या माळशिरसला मिळाले होते, याच्यावरती प्रभाव टाकतील का किंवा वर्चस्व मिळवतील?
त्यांचं काम सांगताय साहेब, मी जास्त सांगण्यापेक्षा त्यांच्या कामाचा उरक. एखाद्या कामासाठी सामान्य माणसाला जर त्या कामासाठी जायचं असेल तर 6-6, 7-7 तास ताटकळत उभं राहावं लागतं.
कुठं
कुठं आता ते गहू नाही, पण रामभाऊकडं तिथं जायची पण गरज पडत नाही, ते एका फोनवर त्यांचं काम होतं, हे सर्वश्रुत आहे. दुसरी गोष्ट, स्पेशली मी माळेवाडी या बेल्टमधल्या युवक वर्गाचं जर बघितलं ना तर इथला युवक वर्ग प्रचंड प्रमाणात बेरोजगार आहे. काही समोर समोर पुढं पुढं करणाऱ्या स्थानिक नेत्यांच्या परिवारातील मुलांना काम दिलं जातं, त्यांना नोकरीला लावलं जातं. मी अगदी 8-8 महिने ताटकळत असलेल्या टेम्पररी असलेल्या शिक्षकांना परमनंट होण्यासाठी ते वाट बघत असताना असं अचानक होतं की एका संबंधित व्यक्तीच्या मुलाला किंवा त्या परिवारातील व्यक्तीला लगेच त्या ठिकाणी त्या जागेवर परमनंट केलं जातं. ही एक खूप मोठी खंत आहे. माळीनगर आपल्या माळेवाडी भागातल्या युवक वर्गांमध्ये हीच समस्या आहे की काम किंवा त्याचं फक्त हित जोपासलं जातं की जे डोळ्यासमोर दिसणारे कथित नेते आहेत. मग सामान्य वर्गातला मुलगा डेव्हलप झाला तर काय बिघडतं? सामान्य वर्गातला मुलगा डेव्हलप झाला तर काय बिघडतं? अकलूजमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल जी डेव्हलपमेंट आहे गव्हर्नमेंटची असेल, हे सगळं सगळं काम एका कंपनीकडं, भले दुसऱ्याच्या नावानं असेल पण ती एकच कंपनी ती काम सगळं उरकते. मग असं का थोडं मन मोठं करून की निम्म काम आपल्या गावातल्या युवक वर्गाला त्यातल्या निम्मे कामं डिस्ट्रीब्यूट केली पाहिजेत. जी मुलं आत्ता आपण सहज माळीनगर माळेवाडी परिसरात जर बघतोय तर बरीचशी मुलं रोजगारीसाठी
बाहेर गेले,
बाहेर गेलेली आहेत, बरीच मुलं बेरोजगार आहेत. त्यांचा वाली कोण? तर नक्कीच त्यांचा वाली भाजप, त्यांचा वाली रामभाऊ सातपुते.
खरं तर आज अकलूज सारख्या सिटीमध्ये आपण बघितलं की कशा पद्धतीनं ह्या समस्या तुम्ही मांडताय. खरं तर तुमच्या बोलण्यातून असं एकदम द्वेष पण निर्माण होतोय, राग पण तुम्हाला त्या गोष्टीचा येतोय. तुम्ही का बाहेर पडला त्यांच्यापासून ते सुद्धा तुम्ही प्रखरतेनं जाणवताय. तुम्हाला एक आता विजनात्मक नेता घावला ते म्हणजे रामभाऊ सातपुते असं सुद्धा तुम्ही सांगताय. त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांची फळी असेल किंवा तुम्ही जसं तिघांची नावं घेतली, देवेंद्र म्हणजे नरेंद्रजी मोदी साहेब असतील किंवा खालचे दोघं अमित शहा आणि नितीनजी गडकरी साहेब असतील, त्यांना आता कुठे तुम्हाला एक ताकद मिळाली भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं. तुमच्या अकलूजसाठी कोणकोणत्या समस्या प्रामुख्यानं अकलूज इथले मतदार फेस करतायत पण काय करू शकले नाहीत आणि ते तुम्ही करणार आहात?
मूलभूत गोष्टींवर तर सर्वजण बोलतायत. रोड, लाईट, पाणी या मूलभूत गोष्टी आहेत. यासाठी नगर परिषद ज्यावेळी आम्ही बहुमतानं निवडून येऊ त्यावेळी पहिल्याच टप्प्यात 500 कोटीचा आम्ही त्यासाठी फंड आणणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महिला सबलीकरण असेल, त्या बाबतीत आम्ही प्रयत्न करणार आहे. लाडकी बहीण योजनेतून तर लाडक्या बहिणीला सरकारकडून 1 लाख रुपये देत आहेत. At least small scale business develop होईल त्यातून. 1 लाख म्हणजे ग्रामीण भागात खूप मोठी गोष्ट झाली.
बरोबर.
आणि त्याचं रिपेमेंटचं बर्डन त्या महिलेला नाही.
नाही, बरोबर.
इथून एक ग्रुप तयार होऊन एक चांगला मोठा बिझनेस उभा राहू शकतो आणि त्या बिझनेस उभा राहून त्यांचं घर तर चाललंच पण बाकीचंही डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीने होईल. अशा महिलांच्या बाबतीत म्हणलं तर मग त्यांचं प्रवासावर असेल, हे बरेच मुद्दे तर तुम्हाला ज्ञात आहेत.
युवक वर्गासाठी स्पेशली त्यांच्यासाठी काय करता येईल तर रोजगार निर्मिती. रोजगार निर्मिती मग काय आहे? मग आम्ही असतो तर डीमार्ट नक्कीच येणार आहे.
बरोबर.
आम्ही असेल तर केळीचे व्यापारी नक्कीच येणार आहेत. आम्ही असेल तर स्मॉल स्किल डेव्हलपमेंटवर आम्ही प्रखरपणे फोकस ठेवून काम करणार आहे. आणि भाजप असेल तर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट याची मक्तेदारी नक्कीच भाजप मोडून काढेल. वेगवेगळे ब्रँड्स इथं एज्युकेशनल ब्रँड्स येणार आहेत. आमच्या प्रकाश बापूंचं, प्रकाश पाटलांचं, अगदी पानिवकरांचं, अगदी छोट्या गावात त्यांनी एक शैक्षणिक साम्राज्य उभा केलंय.
आणि
संकुचित वृत्तीनं जर विचार केला असता तर ते डेव्हलप झालं असतं. त्याच पद्धतीनं अकलूजला एज्युकेशनल हब ज्या ठिकाणाहून तयार झालेला युवक हा आपल्या भारतावर नाही, देशावर नाही तर जगावर राज्य करेल, अशी एज्युकेशनल इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी आणणार आहे.
खरं तर आज सर तुमच्याशी गप्पा मारताना काही गोष्टींची माहिती झाली आणि काही गोष्टींच्या समस्येवर तुमचा तोडगा काय असणार याच्यावरती तुम्ही चर्चा केली. तुमचा प्रभाग क्रमांक 12 तुम्ही कसं म्हणताय, जसं तुम्ही म्हणल्याप्रमाणे की प्रभाग तुमचा खूप सुशिक्षित आहे आणि या सुशिक्षितांना तुम्ही एक आश्वासित करता की तुम्ही इथं काय आणणार आहात. आणि तुमच्याकडं सर खरं तर अमर सर सांगायला गेलं तर तुमच्याकडे विजन सुद्धा त्यांच्याच मापाचे विजन आहेत. म्हणजे तुम्ही शिक्षण संदर्भात सांगितलं, तिथल्या समस्यांसंदर्भात सांगितलं, प्रभागाला काय अस्वस्थ करा?
सगळ्यात पहिली गोष्ट जी दहशत हा विषय आहे तो सुरुवातीला नक्कीच मोडीत काढू. आमचं काम हाच आमचा चेहरा असेल. पुढची पिढी आम्ही ज्यावेळी या ठिकाणी येऊ त्या ठिकाणी पुढची पिढी हे सगळ्या महाराष्ट्राला एक नवी दिशा देणारं इथून एक युवा वर्ग आम्ही तयार करू. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटमध्ये जे काही मुद्दे आहेत ते सगळ्यांनाच माहीत आहेत. त्या मुद्द्यावर तर 100% वर्किंग होणारच आहे. लाडकी बहीण ती मला वाटतं बऱ्यापैकी त्या एस्टॅब्लिश झालेल्या आहेत आणि अजूनही गव्हर्नमेंट या विषयावर वर्किंग करत आहे.
हो.
शिक्षकांच्या काही समस्या आहेत, त्या समस्यावर मी म्हणलो होते ऑनलाईन जे त्यांना बर्डन आहे त्या ऑनलाईन वर्कवर एक स्वतंत्र स्टाफ सरकार नेमण्याचा विचार करीत आहे. Then शिक्षकांना ह्या पद्धतीनं एका दहशतीखाली, दबावाखाली राहावं लागतं. थोडक्यात अकलूजचा जो मतदार म्हणण्यापेक्षा अकलूजची जनता आहे ते मोकळ्या मनानं श्वास घेईल या पद्धतीचं काम भारतीय जनता पार्टी यातून पुढील माझ्यासारख्या एक सामान्य नेतृत्वाच्या माध्यमातून ते काम करणार आहे.
नक्कीच सर, तुम्ही खरं तर आज वेळ दिला. आपल्यासोबत होते अमरसिंह धनंजयराव देशमुख. खरं सर, तुम्ही आज अकलूजच्या इन्फ्रास्ट्रक्चर बाबत बोलताय, अकलूजच्या शैक्षणिक संदर्भाबाबत बोलताय. अनेक आम्ही मुद्द्यांना हात घातला. दहशतीचा मुद्दा असेल, शिक्षण संस्थेबद्दल असणाऱ्या समस्या असतील, शिक्षण संस्थेमध्ये असणारी जी काय ताणतणावाचं वातावरण आहे ते असेल, त्या संदर्भात तुम्ही प्रत्येक गोष्टीला हात घातला आणि त्या गोष्टीला न्याय द्यायचं काम तुम्ही आता करणार आहात. खरं तर अकलूजमध्ये नेमकी काय भूमिका असणार आहे हे सुद्धा आम्ही खरं तर पुढच्या पार्टीकडून बघू, त्यांची सुद्धा मतं जाणून घेऊ की भारतीय जनता पार्टीकडून अनेक तुमच्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात, त्याचं उत्तर तुमच्याकडे काय आहे हे सुद्धा आम्ही प्रेक्षकांपर्यंत जाणून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्यासाठी आम्ही नक्कीच त्यांचा सुद्धा व्हिडिओ बनवू. कारण एवढ्या समस्या असताना आज तुम्ही त्यांच्या समोर इतक्या प्रभावीपणे उभा राहिला आणि रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून आज तुम्ही प्रभाग क्रमांक 12 मधून उमेदवारी करताय. आमच्या टीमकडून तुम्हाला तर शुभेच्छा आहेत, कारण तुम्ही एक विजनात्मक उमेदवार आहात.
धन्यवाद.
तुमच्या डोक्यामध्ये एक विजन आहे, लोकांसंदर्भातची एक आत्मीयता आहे आणि काम करण्याची उमेद आहे. खरं तर आम्हाला सुद्धा आज खूप छान वाटलं की तुमच्यासोबत आज गप्पा मारल्या आणि सगळ्या गोष्टींचे मतदारसंघाला मतदार ज्यांच्या प्रभाग क्रमांक 12 मधल्या लोकांना सुद्धा कळलं की अमरसिंह धनंजयराव देशमुख यांच्याकडे काय विजन आहे, काय करणार आहेत आणि त्यांच्या मनामध्ये लोकांची भावना काय आहे हे सुद्धा समजलंच असेल आणि आम्हाला ती संधी मिळाली तुमच्यापर्यंत पोहोचवायची.
धन्यवाद.
खरं तर आज तुमचाही आभार आहे आणि सर्वांचं त्या ठिकाणी आम्ही आभार मानतो.
धन्यवाद.
इथेच थांबतोय. धन्यवाद.
धन्यवाद.